युवा सामाजिक कार्यकर्ते ऍडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा वाढदिवस विविध संस्थेच्या वतीने साजरा. वणी येथील प्रसिद्ध व्यावसायिक तथा युवा सामाजिक कार्यकर्ते कुणाल विजयजी चोरडिया यांचा चौदा मे हा वाढदिवस मोठ्या उत्साहाने वणी शहरात साजरा करण्यात आला. कुणाल चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त श्री विनायक मंगल कार्यालय, गणेशपूर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत भव्य मोफत आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांच्या वाढदिवसा निमित्त वडील विजय बाबू चोरडिया व आई सौ सीमाताई चोरडिया व सौ कुणाल चोरडिया यांच्या उपस्थितीमध्ये कुणालच्या हस्ते केक कापण्यात आला. त्यावेळी हॉलमधील सर्व उपस्थितांनी "हॅपी बर्थडे टू you, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार" अशा घोषणा देऊन सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या. कुणाल चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सदर आरोग्य शिबिर तपासणीमध्ये दंत चिकित्सा, हृदयरोग, नाक, कान, घसा व इतरही आजाराबाबत रुग्णाची तपासणी करण्यात आली. सदर आयोजन हे पारसमल प्रेमराज ज्वेलर्स, वणी यांच्या सौजन्याने व अरिहंत हॉस्पिटल, नागपूर यांच्या सहकार्याने सदर शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. हे विशेष सदर शिबिराकरिता डॉक्टर उत्कर्ष शहा व डॉक्टर रोहित चोरडिया यांनी स्वतः उपस्थित राहून योग्य ती तपासणी व उपचार करून मार्गदर्शन केले. सदर शिबिरामध्ये कुणाल चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गरजू गरीब महिलांना उपजीविकेकरिता शिलाई यंत्राचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे बारा वृद्ध व्यक्तींना आधार काठी देण्यात आली. त्याचप्रमाणे वणीतील प्रसिद्ध नृसिंह व्यायाम शाळेच्या पंचावन्न व्यायामपटूंना टी शर्टचे वाटप करण्यात आले. कुणाल चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विशेष भेट देण्याकरिता स्माईल फाउंडेशन तर्फे सुरू असलेल्या स्पर्धा परीक्षेच्या क्लासमधील विद्यार्थ्यांनी हँडमेड ग्रीटिंग देऊन शुभेच्छा दिल्या. त्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध गीतावर नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर कुणाल चोरडिया यांचा वाढदिवस जैताई मंदिर येथे अन्नछत्र समितीच्या वतीने ही केक कापून साजरा करण्यात आला. त्यानंतर कुणालजी चोरडिया यांचा वाढदिवस शासकीय मैदानावरील क्रीडा संकुलच्या पुढे व्हॉलीबॉलचे खेळाडू, फुटबॉलचे खेळाडू व क्रिकेटचे खेळाडू इत्यादी क्रीडा संघातर्फे कुणालजीच्या हस्ते केक कापून आनंदाने वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर जैन समाज बांधवातर्फे सुरेशजी खिवंसरा यांनी कुणाल यांना डोक्यावर पगडी घालून व काळा गॉगल घालून स्वागत केले. त्यावेळी प्रमुख उपस्थिती मानकचंदजी कोटेचा, अंकुश कोटेचा व अनिल झाबक यांची होती. त्यानंतर वाढदिवसानिमित्त आणलेला केक कुणाल चोरडियाच्या हस्ते कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
त्यावेळी सर्वांनी बार बार ये दिन आये व तुम जिओ हजारो साल हॅपी बर्थडे टू you असे गीत गाऊन कुणालला शुभेच्छा दिल्या. कुणाल चोरडिया यांनी गेल्या पाच वर्षापासून वणीकर जनतेसाठी पर्यायाने वणी विधानसभा मतदारसंघातील वणी, मारेगाव व झरी तालुक्यातील लोकांकरिता अनेक उपक्रम राबविले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व डोळ्यांचे आजाराबाबतचे अनेकदा शिबिरे आयोजित करून चष्म्याचे वाटप केलेले आहे. अशावेळी सदर आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेलं रुग्ण व नातेवाईकांच्या जेवणाची व्यवस्था करतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या कार्यक्रमांमध्येही कुणाल चोरडिया यांचा सिंहांचा वाटा असतो. त्यांच्या नेतृत्वात नेहमीच क्रिकेटचे, व्हॉलीबॉल, कबड्डी इत्यादीचे सामन्याच्या आयोजनामध्ये त्यांचा पुढाकार असतो. याशिवाय कुणालबाबूचे नेतृत्वात वणीमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीपणे पार पडलेले आहेत. कुणालचे वडील विजबाबू चोरडिया यांचा देखील सामाजिक कार्यात सिंहांचा वाटा असतो. त्यामुळे तोच वारसा त्यांचा मुलगा कुणाल चोरडिया हे चालवत असताना बघून वणीकर जनतेला आनंद होत आहे. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.